चटपटीत आणि कुरकुरीत चिवडा बनवून तयार आहे. तर आज आपण इथे मक्या पोह्याचा एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी तेलकट न होणारा चिवडा कसा बनवायचा ते बघणार आहे. तर चहाचा कप आणि हा चिवडा असेल तर खायला खूपच मस्त लागतो. तर सध्या दिवाळी सुरू झालेली आहे, तर दिवाळीमध्ये गोडाधोडाचं खाऊन जर कंटाळा आला असेल तर हा कुरकुरीत चिवडा एक वेळेस नक्की ट्राय करून बघा, अजिबात तेलकट होणार नाही. नमस्कार, मी प्रिया, प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अतिशय कमी तेलकट होणारा पोह्या मक्या पोह्याचा चिवडा कसा बनवायचा ते बघणार आहेत. तर बघा, अजिबात तेलकट होणार नाही आणि जो मसाला आहे तो अजिबात सुटणार नाही. एखाद्या डब्यामध्ये किंवा कॅरीबॅगमध्ये जर भरून ठेवला तर तो तसाच राहतो, खराबसुद्धा होणार नाही, एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी राहतो, खायला एकदम मस्त लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथे मी एक चाळण घेतलेली आहे. तर त्यासाठी आपण पोहे चाळून घेणार आहेत. तर अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये आपण इथे पोहे घेतलेले आहेत. चाळणीने चाळून घ्यायचं आहे, कारण यामध्ये जर काही घाण असेल किंवा किडे असेल किंवा मका पोह्याचे जे बारीक कण असतात ते खाली पटकन पडावे यासाठी आपण मका पोहे चाळणीमध्ये टाकून चाळून घेणार आहेत. तर एक पहिले आपण मका पोहे चाळून घेतलेले आहेत आणि राहिलेले सुद्धा मका पोहे आपण अशाच पद्धतीने चाळून घेणार आहेत. तर बघा, इथे आपण हे मका पोहे सर्व चाळून घेतलेले आहेत. तर एका मोठ्या परातमध्ये सुद्धा ठेवू शकता. आपण मका पोहे सर्व चाळून घेतले आहेत. जर तुमच्याकडे चाळणी नसेल तर तुम्ही हाताने घोळून घोळून सुद्धा घेऊ शकता. तर त्यासाठी इथे मी एक वाटी भरून कढीपत्ता घेतलेला आहे, एक वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहेत, एक वाटी भरून आपण फुटाण्याची डाळ किंवा डाळवा सुद्धा म्हणतात तर ते घेतलेलं आहे, एक वाटी भरून पातळ सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. यामुळे आपला जो मका पोहा आहे त्याला खूप छान टेस्ट येते. चला तर मग आपण इकडे तळण्यासाठी सुरुवात करूया. तर गॅसवरती आपण कढई गरम कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि अशा प्रकारची एक चाळणी वापरली आहे की यामुळे काय होतं, जर तेलामध्ये आपण खोबरं किंवा डाळवं जर टाकलं तर ते काढताना आपल्याला जास्त मेहनत लागणार नाही. चाळणीमध्ये टाकून आपल्याला अगदी लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. यामुळे आपली वेळेची सुद्धा बचत होते आणि तेलामध्ये सुद्धा जे सामान पडलेलं आहे ते काढण्यासाठी पटकन पटकन होतं.
तर बघा, खोबरं आपल्याला चांगलं लालसर रंगावर तळून घ्यायचं आहे. अगदी त्याचा रंग बदलेपर्यंत बद तळून घ्यायचं आहे. तर बघा, इथे खोबऱ्याचा जो रंग आहे तो हलकासा बदलत आलेला आहे. जर तुम्हाला थोडंसं डार्क रंगावर तळलेलं आवडत असेल तर तसं सुद्धा तुम्ही तळू शकता किंवा हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत सुद्धा तळून घेऊ शकता. तर बघा, इथे चांगलं खोबरं आपलं तळून झालेलं आहे. तर आता हे आपण तेलातून बाहेर काढून तेल सर्व निपटून घेणार आहेत आणि एका परातमध्ये काढून घेणार आहेत. तर त्याच चाळणीमध्ये आता आपण फुटाण्याची डाळ किंवा डाळवं तळून घेणार आहेत. तर डाळवं आपल्याला जास्त वेळ तळून घ्यायचं नाही, कारण ते ऑलरेडी खमंग भाजलेलं असतं. एखाद दोन मिनिट आपल्याला डाळवं तळून घ्यायचं आहे. तर चमच्याने घो आपल्याला हलवत हलवत डाळवं तळून घ्यायचं आहे. तर बघा, आपलं डाळवंसुद्धा छान तळून झालेलं आहे. तेल निपटून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा आपण एका परातमध्ये काढून घेणार आहेत. तर सर्व तेल आपल्याला निपटून घ्यायचं आहे आणि फुटाण्याच्या डाळीचा जो कलर आहे तो सुद्धा रंग बदललेला आहे. तर आता आपण शेंगदाणे भाजून घेणार आहेत. तर शेंगदाणे मी तळण्या अगोदर एक दोन दिवस उन्हामध्ये चांगले वाळवून घेतले होते आणि नंतर आता ते तळणार आहे. तर वाळवून घेतल्यामुळे त्याच्यामध्ये जो ओलसरपणा असतो तो निघून जातो आणि शेंगदाणे तळण्यासाठी पटकन सोपे जातात आणि पटकन तळले सुद्धा जातात. तर चमच्याच्या मदतीने आपल्याला हलवत हलवत शेंगदाणे चांगले त्याला त्याचा रंग बदलेपर्यंत खमंग रंग खमंगपणा येईपर्यंत शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे शेंगदाण्याचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि खमंग वाससुद्धा सुटलेला आहे. शेंगदाणे तळून झालेले आहेत. आता आपण कढीपत्तासुद्धा तळून घेणार आहेत. तर कढीपत्ता तळण्या अगोदर मी तो धुवून फॅनखाली चांगला सुकवून घेतला आहे आणि कढीपत्तासुद्धा आपल्याला चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता वाळवून थोडासा सुकवून घेतल्यामुळे त्याला जास्त वेळ आपल्याला तळावं लागणार नाही, कारण त्यामध्ये पाण्याचा अंश कमी झालेला आहे. तर तो चांगला सुकवून मी इथे तळून घेणार आहे. अगदी कुरकुरीत होईपर्यंत कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. आता सर्व तळण झालेलं आहे. तर आता आपण त्याच कढईमध्ये मका पोहे तळून घेणार आहेत. तर मका पोहे तळत असताना गॅसची फ्लेम आपल्याला एकदम मोठी ठेवायची आहे, कारण त्यामुळे पोहे चांगले तळले जातात. मंद आचेवर आपल्याला पोहे तळायचे नाहीत. मंद आचेवर पोहे तळले की ते आकसल्यासारखे होतात आणि खूपच तेलकट होतात. तर गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवूनच मका पोहे तळून घ्यायचे आहेत. तर तेल निपटून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपण सर्व मका पोहे तळून एका मोठ्या टोपामध्ये काढून घेणार आहेत.
तर इथे मी एक बॅच तळून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपण राहिलेले सर्व मका पोहे तळून घेणार आहेत. इथे मी अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये हा मका पोह्याचा चिवडा बनवणार आहे. सर्व मका पोहे आपले तळून झालेले आहेत. तर बघा, अजिबात तेलकटसुद्धा झालेले नाहीत. जर तुम्हाला हे टोपामध्ये टाकायचं नसेल तर तुम्ही एका चाळणीमध्ये सुद्धा टाकू शकता, पण मी सर्व तेल निपटून घेतलेलं आहे. आता इथे आपण सर्व तळणीचं साहित्य तळून घेतलेलं आहे. शेंगदाणे, डाळवं, सुकं खोबरं आणि कढीपत्ता. तर हे आपल्याला लगेच पोह्यामध्ये टाकून घ्यायचं नाही. तर इथे आपण एक मसाला तयार करणार आहेत. तर त्यासाठी मी एक मोठा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक मोठा चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. एक मोठा चमचा आमचूर पावडर किंवा इथे मी चाट मसाला वापरलेला आहे. इथे तुम्ही जिरेपूड, साखरसुद्धा यामध्ये टाकू शकता, पण मी साखर यामध्ये टाकलेली नाही. तर आता हा सर्व सुक्का मसाला आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला साखर आवडत असेल तर तुम्ही साखरसुद्धा टाकू शकता. तर बघा, इथे आपला जो मसाला आहे पोह्यावर टाकण्यासाठी मसाला तयार झालेला आहे. तयार झालेला मसाला गरम गरम पोह्यावर टाकून घ्यायचा आहे. त्यामुळे थोडासा पोह्याचा चिवडा जो आहे तो गरम असतो आणि मसाला पटकन त्याला चिटकून बसतो. तर मसाला टाकला की आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गरम गरम पोहे असतानाच आपल्याला हा मसाला त्यावर लावून घ्यायचा आहे आणि जे तळणीचं सामान आहे ते आपण नंतर टाकून घेणार आहेत. तर पोहे आपण चांगले मिक्स करून घेतलेले आहेत. हाताने सुद्धा आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा. तर इथे आपण जो मसाला आहे तो सर्व चिवड्याला लावून घेतला आहे आणि आता जे आपण तळणीचं सामान केलं होतं ते सुद्धा यामध्येच टाकून घेणार आहेत. हे आपण नंतरच टाकून घेणार आहेत, कारण जर मसाल्यामध्येच हे आपण टाकलं तर जो मसाला आहे तो या तळणीच्या सामानाला सुद्धा बसतो आणि व्यवस्थित आपल्याला पोहे मिक्स करता येणार नाहीत. म्हणून आपण अगोदर मसाला टाकून नंतर मसाला चांगला मिक्स झाला की हे तळणीचं सामान त्यामध्ये टाकून चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहेत. तर बघा, इथे आपला मका पोह्याचा चिवडा चांगला मिक्स करून झालेला आहे. अगदी कुरकुरीत आणि अजिबात तेलकटसुद्धा झालेला नाही.
खायला खूपच छान लागतो. हा मक्याचा पोह हा मक्याच्या पोह्याचा चिवडा तुम्ही एखाद्या कॅरीबॅगमध्ये किंवा हवाबंद डब्यामध्ये महिनाभरासाठी सुद्धा टिकवून ठेवू शकता. तर रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.